करकंब येथे दुपारी चारच्या सुमारास झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे या भागातील घरांवरचे पत्रे उडून गेले. बऱ्याच घरांची पडझड झाल्याने त्यांचा संसार उघड्यावर आला. या वाऱ्याचा जोर एवढा होता की नेमवाडी जळोली चौक येथे बाभळीची मोठी झाडे रस्त्यावर उन्मळून पडल्याने पंढरपूर टेंभुर्णी रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. करकंब गावठाण आणि परिसरात पंधरा ते वीस ठिकाणी झाडे पडली. चंदू नलावडे यांच्या जर्सी गायीच्या अंगावर झाड पडल्याने गाय जखमी झाली. अनेक ठिकाणी विजेचे खांब पडून विजेच्या ताराही तुटल्या आहेत. नरहरी देशमुख यांच्या चारचाकी गाडीवर बाभळीचे झाड पडल्याने त्यांच्या वाहनाचे नुकसान झाले. अरुण बनकर, प्रसन्न हत्तरगे, राहुल अनवते, महेश चौगुले आदींच्या केळीच्या बागा भुईसपाट झाल्या असून त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सदर नुकसानीची माहिती घेण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते. विजेचे खांब पडल्याने विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटल्याने करकमकरांना रात्र अंधारातच काढावी लागली. पेहे नेमतवाडी येथील शंभरहून अधिक एकरातील केळीच्या बागा भुईसपाट झाल्या आहेत. या वादळ व पावसाचा सर्वात जास्त फटका करकंबसह पेहे, नेमतवाडी, सांगवी येथील केळी उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. या भागातील आठ ते पंधरा दिवसात काढणी झालेल्या केळीच्या बागांचे मोठे नुकसान झाले आहे. पन्नास ते साठ शेतकऱ्यांच्या शंभर ते एकशे पंचवीस एकर केळीच्या बागा अक्षरशः भुईसपाट झाल्या आहेत. याशिवाय आंब्यासह इतर पिके आणि घरांच्या पडझडीने मोठ्या प्रमाणात नागरिक व बळीराजाचे कोट्यवधी रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे.